100 वर्षांपूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्यातील पाणी समस्येवर चिंता व्यक्त केली होती. ते बाबासाहेबच होते ज्यांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. ते बाबासाहेबच होते ज्यांनी शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा असा मूलमंत्र भारतीय समाजाला दिला. आपल्यावर अनन्वित अत्याचार होऊनही त्याच भारतरत्नाने करुणेच्या नजरेतून भारतीय संविधानाची निर्मिती केली. अशा या कोटी कुळांच्या उद्धारकाचे विचार आणि धोरण समजून घेत महाराष्ट्राचे महानेते श्री Devendra fadnavis आंनी जलयुक्त शिवारसारखी दुष्काळावर मात करणारी योजना यशस्वीपणे राबवली. महाराष्ट्रातील प्रत्येक लेकीचे संपूर्ण शिक्षण देवेंद्रजींनी मोफत केले. गरीब, कष्टकरी, आदिवासी, दलित यांच्यासोबतच समाजातील प्रत्येक गरजू महिलेला महिना 1,500 रुपये देऊन लाडक्या बहिणीला देवेंद्रजींनी आधार दिला. ते देवेंद्रजीच होते ज्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मुंबईतील इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक बनवण्याच्या कामाचा नारळ वाढवला. ते देवेंद्रजीच होते ज्यांच्या पुढाकाराने लंडनमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर महाराष्ट्र शासनानं खरेदी केलं. ते देवेंद्रजीच होते ज्यांनी जपानच्या कोयासान विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा भेट म्हणून प्रदान केला. आणि ते देवेंद्रजीच होते जे जपानमध्ये मानद डॉक्टरेट स्वीकारण्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुढे नतमस्तक झाले. आपल्या राजकीय जीवनात विरोधकांनी कितीही खालच्या पातळीला टीका केली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सम्यक विचारांना देवेंद्रजींनी कधीच सोडलं नाही. अशा या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यापेक्षा चांगलं अभिवादन असूच शकत नाही.